नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला अंड्याची भुर्जी दाखवणार आहे. बघताच क्षणी तुमच्या तोंडाला पाणी सुटेल अशी वेगळी अंड्याची भुर्जी करणार आहे मी. इथे मी पाच अंडे घेतलेले आहेत उकडून आणि आता ही किसून घेणार आहे. किसायला मोठी किसणी घ्यायची आहे, मोठ्या होलांची, लहान किसणी घ्यायची नाही आहे. हे बघा, तुम्ही आता मोठ्या किसणीने किसलात तर हा किस दिसायला छान दिसतो आणि जर बारीक किसणीने किसलेसा, बारीक होलाच्या किसणीने, तर तुम्हाला तो किस एकदम बारीक होणार आणि त्याचा बुक्का होणार. त्यामुळे मोठ्याच किसणीने किसा. वर्षा माझं किसून होईपर्यंत तोपर्यंत कढईत तेल टाकतो.
ताई दोन चमचे तेल घातलेले आहे. तेल गरम झालेले आहे, त्यात मी आता अर्धा चमचे जिरे घालते. त्यानंतर तमालपत्र टाकले.
मिरची,
मग बारीक दोन मिरच्या चिरून टाकल्या.
इथे लहान मुलं खाणार असल्यामुळे तुम्ही मिरची नाही घातली तरी चालेल, आपण लाल तिखट वापरणार आहे त्यात.
असं नाही, आलं लसूण चेचून घेतलेलं आहे, आता त्यामध्ये घालावे. त्यानंतर कांदा तुम्हाला आवडेल तसा बारीक मोठा, आम्ही बारीक चिरलेला आहे इथे.
कांदा भाजत आलेला आहे आणि कांदा आता थोडा थोडा भाजल्यानंतर टॅमॅटो घालायचा आहे. कांदा काही जास्त ब्राऊन करायचा नाही आहे, थोडासाच भाजायचा आहे. कांदा टॅमॅटो चांगला भाजून झालेला आहे. आता धने पावडर अर्धा चमचा घालायचे आहे. आम्ही आमच्या प्रत्येक भाजीत घरातल्या किचन किंग मसाला वापरतो. किचन किंग मसाला एक चमचा घालायचा आहे. हळद अर्धा चमचा, मिरे पावडर पाव चमचा, मीठ चवीनुसार.
एक चमचा लाल तिखट. हे लाल तिखट आमचं घरचंच आहे, घरी बनवलेलं. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालायचं आहे. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. इथे मी आमची लहान मुलं खायची आहेत त्यामुळे मी एकच चमचा घातलेला आहे. सगळे मसाले घातल्यानंतर एक पाच मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे मंद आचेवर.
कुठं काय गेलं चिरलेलं?
इथे पाच मिनटं झालेले आहेत. आता मसाला, कांदा वगैरे सगळं चांगलं गरम नरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये अंड्याचे किस टाकायचा आहे. हे चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून घेतल्यानंतर आपली भुर्जी आता तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान दिसते. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. करून पहा, तुमच्याही तोंडाला पाणी सुटेल, तुम्हालाही आवडेल. तुम्हाला याच्यामध्ये लिंबू घालायचा असला तर तुम्ही लिंबू घालू शकता, ज्यांना कुणाला खायला आंबट आवडतं त्यांनी. आमच्या
भुर्जी आमची तयार आहे. कशी वाटली भुर्जी? छान आहे ना? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा भुर्जी कशी वाटली ते.